नमस्कार मंडळी, आज ही रेसिपी मी पहिल्यांदाच करते. तर त्यासाठी मी तीन चीजचे क्यूब घेतलेले आहेत आणि अर्ध्या कप दुधामध्ये ते मी गरम केलेलं आहे. आता हे मिश्रण थंड करायला ठेवलं आहे. तोपर्यंत एक कप मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये चमचा तूप टाकलेला आहे तीन चमचे आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेतलं आहे. आता हे थंड झालेलं मिश्रण त्याच्यात ओतून एक घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. या गोळ्यामध्ये तीन पोळ्या बनतात. अगदी पातळ पातळ लाटायच्या. हे पीठ मळतानाच त्याच्यामध्ये बेकिंग सोडासुद्धा टाकायचा, त्याच्यामुळे हे जे चीज बाईट आहेत ना ते छान फुगतात. मी टाकले नाहीत, घरच्या घरीच करायचे तर कशाला टाका म्हणून मी नाही टाकले. आता ही पोळी लाटताना अगदी पातळ अशी लाटायची आणि अगदी बारीक बारीक असं त्याला कट करून घ्यायचं. आणि तेलाची जी फ्लेम आहे ना ती अगदी बारीक अशी ठेवायची, तेलसुद्धा कमी गरम असलं पाहिजे. तेलात सोडल्या सोडल्या हे ना पटकन तळले जातात आणि लगेचच्या लगेच करपायला सुद्धा लागतात. त्यामुळे एकदम जरा सांभाळून करावं लागतं. मी हे पहिल्यांदाच केले, पहिल्यांदाच करताना या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. घरच्या घरी तयार केलेले हे चीज बाईट खरंच खूप छान लागतात, तुम्ही सुद्धा करून बघा.